बदलापूर येथील घटनेच्या बद्दल 2 दिवसापासून सातत्याने चर्चा चालू आहेत, पण यामध्ये मी अनेक पोलीस अधिकाऱ्यांशी बोललो, त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर ज्या गोष्टी समोर येतात त्यामध्ये यामध्ये जे काल 2 दिवसापूर्वी एन्काउंटर झालं त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा कोणत्याही पोलीस अधिकाऱ्याकडे पिस्तूल राहते, ते पिस्तूलला एक लॉक, त्या पिस्तूलला एक हुक असतं आणि हुक ते बांधून ठेवण्यात येतं. असे कोणी एकदम ओढून ते बंदूक घेऊ शकत नाही. त्या हुकमध्ये एक स्ट्रीप राहून त्या स्ट्रीपला ते बांधण्यात येतं. त्याच्यामुळे कोणत्या आरोपांनी एखाद्या पोलिसाची बंदूक काढून घेतली अशा पद्धतीनं कधी होत नाही, नंबर 1. नंबर 2, पिस्तूलमध्ये केव्हाही आपल्याला माहीत आहे की कॉक करायच्या वेळेस सिलेंडरमध्ये जर तुम्हाला बुलेट ढकलायची असेल तर तुम्हाला पहिले ते कॉक करावं लागतं आणि कॉक केल्याशिवाय सिलेंडरमध्ये बुलेट जात नाही. आणि केव्हाही आपल्याला पोलीस खात्यामध्ये सर्वांना कल्पना आहे की प्रत्येक पिस्तूलमध्ये जे मॅगझिन राहतं त्या मॅगझिनमध्ये 13 बुलेट राहू शकतात, पण ट्रेनिंगमध्ये सर्व पोलिसांना शिकवलं जातं की 13च्या ऐवजी तुम्ही 10 बुलेट त्याच्यात भरा, कारण की त्याचा स्प्रिंग केव्हाही त्याच्यात 13 बुलेट भरल्यामुळे खराब होऊ शकतो. त्याच्यामुळे बहुतेक पोलीस अधिकारी त्यांच्या मॅगझिनमध्ये 10 बुलेट भरतात आणि त्या कॉक केल्याशिवाय बुलेट सिलेंडरमध्ये येऊ शकत नाही. त्याचबरोबर त्याला एकदा बुलेट कॉक केल्यानंतर बुलेट आल्यानंतर जोपर्यंत लॉक तुम्ही रिलीज करत नाही, त्याला लॉक असतं आणि प्रत्येक पोलीस अधिकारी आपल्या पिस्तूलचं लॉक लावून ठेवतो आणि लॉक उघडल्याशिवाय फायर होत नाही. आणि हे जे सर्व 3-4 जे महत्त्वाचे मुद्दे आहेत हे कोणत्याही अज्ञात माणसाला, कोणत्याही ज्यांनी व्यवस्थित ट्रेनिंग घेतलं आहे त्या ट्रेनिंग घेतल्यालाच हे सर्व व्यवस्थित या पद्धतीनं सर्व कुणाची पिस्तूल हिसकून कुणावर फायरिंग करता येतं. पण हा सगळा बनाव त्या निमित्तानं इथे दाखवण्यात आला असं दिसतं, कारण की ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये अशा पद्धतीनं ज्याला बुलेटबद्दल, ज्याला पिस्तूलबद्दल किंवा रिव्हॉल्व्हरबद्दल ज्याला काही ज्ञान नाही आहे, काही माहिती नाही आहे, तो अशा पद्धतीनं कोणत्याही पोलिसाची पिस्तूल हिसकून तो कोणावरही गोळीबार करू शकत नाही, असं अनेक वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचं त्यांचं मत आहे. आणि यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे की या शिंदे याला जेव्हा तलोजा जेलमधनं बदलापूरच्या पोलीस स्टेशनला नेत होते तो व्हाया मुंब्रा का नेलं, तर मार्ग का बदलला, हे सुद्धा संशयास्पद आहे. असे अनेक संशय त्या निमित्ताने या ठिकाणी येतात. त्याचबरोबर आपल्याला माहीत आहे पहिली जेव्हा ज्या दिवशी घटना झाली त्या दिवशी आपल्याला माहित आहे की त्या दिवशी सुद्धा जे पीडित मुली होत्या त्यांचे आई वडील सातत्याने पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आमच्या या घटनेचा FIR ज्या पद्धतीने त्यांच्या मुलीवर ज्या पद्धतीनं तिचा अत्याचार करण्यात आला होता त्याचा FIR घ्यावा म्हणून सातत्याने प्रयत्न करत होते. 5 दिवस त्यांचा FIR तिथे घेतला नाही. जेव्हा दबाव आला तेव्हा FIR घेतला. 13-13 तास त्या मुलीच्या आई आणि वडिलाला पोलीस स्टेशनमध्ये सामोरं आलं. या सर्व प्रकरणामध्ये हे दिसतं की हे जी संस्था जी होती शिक्षण संस्था ही भारतीय जनता पार्टीच्या एका नेत्याची होती आणि भारतीय जनता पार्टीचा जो नेता होता त्याचं काय नाव आपटे आहे, त्याची ती संस्था होती आणि त्याला वाचवण्यासाठी हा संपूर्ण बनाव चालू आहे का अशा पद्धतीचा संशय पहिल्या दिवसापासून येतं. कारण की CCTV फुटेजसुद्धा त्या शाळेतले गायब आहेत. CCTV footage गायब करण्याची आवश्यकता नव्हती. त्याच्यामुळे या अत्याचार ज्या मुलीवर झालेला आहे त्याच्यातला खरा आरोपी कोण?